इथं संदीप दुर्वेला मी फोन केला, तुला तिकीट दिली नाही, तुला विकासाची कामं किती केली? तर संदीप दुर्वे म्हणाला 2350 कोटीची कामं केली. 2300 कोटीचे 30% गुणिला करून नगदी पैसे पहिले घेऊन टाकले. तोडसाम म्हणजे सगळ्यांना माहित आहे. राजू तोडसामचा परिचय देणं म्हणजे तुमच्या बरोबर होतं, मी दिलं होतं ना, दिलं होतं ना. तुम्हाला दररोज टीव्हीवर पाहतो आम्ही. मी माझे वडील संघात होते आणि ते जनसंघात होते आणि नंतर मी भाजपमध्ये होतो. मग जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी आलो. आता त्यांच्या पाप धुणं सुरू आहे. हे सगळे भांडवलदार आहे. इथं संदीप दुर्वेला मी फोन केला, तुला तिकीट दिली नाही, तुला विकासाची कामं किती केली? तर संदीप दुर्वे म्हणाला 2350 कोटीची कामं केली. आता एवढे लोक आहे, तुमच्या गावात कोणतं काम झालं का भाऊ? 2300 कोटीचे 30% गुणिला करून नगदी पैसे पहिले घेऊन टाकले. आणि फॉर्म भरण्याच्या वेळेस मला वाटलं संदीप दुर्वे फॉर्म भरायला आला, तर संदीप दुर्वे ठेकेदाराचे पैसे घ्यायला आला. आता ठेकेदार यवतमाळमध्ये आमरण उपोषण करत आहे. त्याला तिकीट काऊन नाही दिली की भाजपला नालायक माणूस पाहिजे. अरे राजू तोडसाम म्हणजे सगळ्यांना माहित आहे. राजू तोडसामचा परिचय देणं म्हणजे बाया उठून चालले जात. राजू तोडसाम क्लासिक माणूस आहे. राजू तोडसाम तेलंगणामध्ये गेला तर तेलंगणाच्या पार्टीमध्ये होता, मग इकडं आणली त्यांना, सगळीकडे TRS पसरलं. त्याच्यापूर्वी तो जयंतराव पाटलापाशी गेला आणि मला राष्ट्रवादीत घ्या, सगळे आदिवासी माझ्याकडे. तो त्याला बाबा एवढं बोलत आहे, तुमच्याकडे आला होता का? पण चांगलं केलं तुम्ही घेतलं नाही. तर लोकसभेच्या निवडणुकीत नानाभाऊ, मी, शिवाजीराव आणि राजाभाऊ राजू तोडसाम भाषण द्यायला गेले. तो देवेंद्र फडणवीसला शिवा देत आहे, मोदीला शिवा देत आहे, हा राजू तोडसाम, आणि सुधीर मुनगंटीवारला शिव्या देत आहे.
म्हणजे मोदीला देता ते बरोबर होतं, पण अमित शहाला देत होता ते बरोबर आहे. पण शिवाजीराव स्टेजवर असताना शिवाजीरावचं म्हणणं आहे की आपल्या विरोधी उमेदवाराच्या विरुद्ध काहीही बोलू नये. पण असा बोलत होता, असा बोलत होता की जसं 1000 वर्षाची दुश्मनी आहे भाजपची याची. हो का, आमच्या बरोबर होतं, पॅकेज आम्ही दिलं होतं ना. हो, पॅकेज आमचं होतं तर आमच्याकडून बोलन. आता भाजपचं पॅकेज आहे, भाजपचं पॅकेज आहे, भाजपचे 500चे कोरे बंडल आले आहे. भाऊ, पहिला बंडल तर दाबून घेतला. आर्नीत कोणी म्हणतात आर्नीत ठेवला, कोणी म्हणतात घाटंजीत नवीन घर आहे त्याचं ठेवलं, कोणी म्हणतात पांढरकवड्यात ठेवला. पण मला माझ्या माहितीप्रमाणे 2 की 3 आहे. मात्र ते नाजूक विषय आहे, तो घरगुती विषय आहे, या विषयावर मी बोलणार नाही. पण ज्याची राजकीय बांधिलकी नाही, ज्याचं काही घेणं देणं नाही, कोणत्याही पक्षात जाऊन उभं राहायचं, कोणत्याही जेव्हा तुम्हाला मोदी चालत नाही, अमित शहा चालत नाही, देवेंद्र फडणवीस गद्दार आहे, भ्रष्टाचारी आहे, सुधीर मुनगंटीवार म्हणजे तो काय भाई आई आपल्या भाऊ बहिणीचं म्हटलं होतं ना, तो सर्वात जास्त याला दुखलं होतं. तर तुमची नैतिकता आहे कुठं? आता भाजपकडून तुम्ही फिरत आहात, आमच्या तर विरोध आहे भाजपला. उद्धव ठाकरे यांचे सगळे लोक काढून घेतल्यानंतर जे 2-4 उरले आहेत त्याच्यातलं मी आहे. मला माहीत आहे भाजपमध्ये घेऊन घेते आणि नंतर वांदे खूप करते. एकनाथ शिंदेनं मला आत्ता फोन करून सांगितलं का तुम्ही जे बोलत होते ते खरं आहे. अजित पवार तर तेच झालं, म्हणून अजित पवार दररोज म्हणतात कटेंगे बटेंगे चलता नाही. आकाल एकनाथ शिंदे म्हणाले कटेंगे बटेंगे चलता नाही. आणि भाऊ इकडं कटेंगे बटेंगे नाही आहे, इकडं कापसाले भाव भेटते का भाऊ? हा, सोयाबीनले भेटते का? तुरीचा भाव का राहील? कर्ज माफ होते की नाही होत? आणि मग शेती फायद्याची केव्हा होती? आमच्या अडचणी दुसऱ्या आहे, त्यांच्या पाकिस्तान हे ते, यांची बी टीम आहे. यांच्या बी टीमचा माणूस राज ठाकरे इथं आला होता वणीमध्ये. हो, यांच्या बी टीमचे 2 लोक आहे, एक ओवेसी. वेळ संपला म्हणता.
हे बघा काय आहे, हे महाविकास आघाडी महायुती राहिली ना तर पस्तूर पार्टीले असे चिठ्ठ्या खूप येते. आता आम्ही ठरवलं आहे, नानाभाऊ किंवा शिवाजीराव यांच्या नेतृत्वातच सरकार येणार असल्यामुळं नानाभाऊ आमचे मूळ प्रश्न आहे.